लोकसभा आणि राज्यसभेत आज कामकाजाच्या विषयपत्रिकेत असलेली विधेयकं संमत करून घेण्यासाठी सरकार प्रयत्न करणार अमेरिकेनं भारतावर पंचवीस टक्के प्रतिआयत्त शुल्क लादल्याच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय हिताचं रक्षण करण्यासाठी भारत शक्य ती सर्व पावलं उचलणार वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांचं संसदेत निवेदन जागतिक विकासात भारताचं सोळा टक्के योगदान यू ए के ऑस्ट्रेलियाप्रमाणेच इतर देशांसोबत द्विपक्षीय व्यापार करारांसाठी भारत वचनबद्ध पियुष गोयल <्याँग> एनसीडीसी म्हणजेच राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाला अनुदान सहाय्य देणाऱ्या योजनेला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी खुल्या बाजारातून वीस हजार कोटी रुपये उभारणार सहा राज्यांमधील चार बहु रेल्वे मार्गिका प्रकल्पांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मान्यता छत्रपती संभाजीनगर परभणी दुहेरीकरण आणि इटारसी नागपूर चौथी मार्गिका प्रकल्पाचा समावेश आजपासून आर्थिक व्यवहारांच्या नियमात विविध बदल होणार यूपीआय ईएमआय पासून एलपीजी अनुदानासंदर्भात महत्वाचे बदल सर्व्हरवरचा ताण कमी करण्याचा प्रयत्न कर्नाटक सरकारनं अलमट्टी धरणाची उंची वाढवू नये यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्राद्वारे केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना हस्तक्षेपाची विनंती mm -hmm. राज्यातील आदिवासी बहुल आठ जिल्ह्यांमध्ये सुधारित आरक्षण लागू एसईबीसी प्रवर्गाला दहा टक्के आरक्षण महसूल मंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील उपसमितीने घेतला निर्णय राज्य मंत्रिमंडळात महत्वाचा खाते बदल दत्तात्रय भरणी यांच्याकडे कृषी मंत्रालयाचा पदभार तर माणिकराव कोकाट यांच्याकडे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयासह अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ विभागाची जबाबदारी विधानसभा निवडणूक तक्रारीसंदर्भात ईव्हीएम तपासणी आणि पडताळणी पूर्ण मध्ये छेडछाड अशक्य असल्याचं तपासणीत पुन्हा एकदा सिद्ध निवडणूक आयोगाची माहिती आणि भारत आणि इंग्लंड विरुद्धच्या कसोटी क्रिकेट मालिकेतल्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात प्रथम फलंदाजी करताना भारताची घसरगुंडी करुण नायरच्या नाबात अर्धशतकामुळे दिवस अखेर भारताच्या सहा बाद दोनशे चार धावा नमस्कार